माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आग लागली अशी झाली आणि त्यांनी उड्या टाकल्या आणि समोर अपघात झाला. दुसरी एक्सप्रेस जी आहे ती कर्नाटकची होती, समोर झाले. अकरा लोक दगावल्याची माहिती आहे. राज्य सरकार कशी खबरदारी काय?
अ, मी स्वतः त्याची माहिती घेतलेली आहे. जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो आहे आणि अ, झालेली घटना जळगावातली अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, वेदनादायी आहे. अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे, चार लोक जखमी आहेत आणि आग लागली म्हणून या भीतीने लोकांनी उड्या मारल्या आणि समोरून एक गाडी आली आणि त्याच्यामुळे हा अपघात झालेला आहे. पण अ, त्या ठिकाणी अ, सगळी संबंधित जी यंत्रणा आहे ती यंत्रणा अ, कामी लागलेली आहे. युद्ध पातळीवर सगळ्यांना हॉस्पिटलाइज केलं जात आहे. तातडीची मदत त्या ठिकाणी त्यांना दिली जाते आहे आणि त्यामुळे संबंधितांशी मी संपर्क ठेवून आहे. अ, पालकमंत्री स्वतः तिकडे आहेत, अ, गुलाबराव, गिरीश महाजन हे सगळी मंडळी अ, तिथे आपल्या लोकांना मदतीसाठी संबंधितांशी संपर्कामध्ये आहे आणि मी स्वतःही संपर्कात आहे.
प्रवासी घाबरले, जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी.
उपचारासाठी जखमींना तात्काळ अ, लगतच्या हॉस्पिटलमध्ये अ, आपले संबंधित विभाग जो आहे, अधिकारी आहेत, जी जी मदत त्यांना आवश्यक आहे ती मदत देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में एक बार जानना चाहूंगा।
आग लागलीच नव्हती पण भीती होती, त्यामुळे लोकांमध्ये.
हा, त्यामुळे आता तो अपघात आहे. आता त्याच्यामध्ये त्या बाकी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जीव वाचवणं, जे जखमी आहेत त्यांना तात्काळ अ, वैद्यकीय सुविधा प्राप्त करून देणे, याच्यावर नंतर मग त्या कशामुळे झाली याची ही बाब नंतर आपोआप त्याची चौकशी होईलच. अ, जलगांव में जो एक्सीडेंट हुआ है, ग्यारह लोगों की मौत हुई है, कई लोग घायल है. ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है. मैंने परिस्थिति का जायज़ा लिया है, जानकारी ली है. जिलाधिकारी, संबंधित विभाग के अधिकारी, विभागीय आयुक्त से मेरी बात हुई है और वहाँ जो रेस्क्यू ऑपरेशन है, जहाँ जिनको हॉस्पिटलाइज करना है, उनके ऊपर उपचार करना है, वो वो काम शुरू है और वहाँ पर कोई भी किस्म की कमी नहीं होगी, ऐसी हमारी राज्य सरकार की यंत्रणा पूरा काम कर रही है.
ऐसी भी खबर थी कि अफवाह फैलाई गई कि ट्रेन में आग लगी, तो आपकी जांच।
हाँ, अभी ये तो ये तो अभी उसकी जांच होगी, लेकिन पहले तो सबसे पहले जिनकी जो घायल है उनको उनका इलाज तुरंत हो जाए, उनकी जान बचे, इसको प्राथमिकता दी जा रही है.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.